राज्यात पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून दुसऱ्या दिवशी पाचशे उमेदवारांची शारीरिक निवड चाचणी घेण्यात आली. उमेदवारांसाठी निवास आणि नाश्ता व्यवस्था करण्यात आल्याची माहिती उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी दिली आहे.
पोलीस भरतीचा दुसरा दिवस आहे. अ- अतिशय सुरळीतपणे ही सर्व प प्रक्रिया चालू आहे आणि पारदर्शक पद्धतीने घेण्यात येत आहे. काल पाऊस आलेला होता. पावसामुळे थोडंसं आपल्याला जास्त पाऊस आल्यामुळे अर्धा तास भरती थांबवण्यात आलेली होती, परंतु एक पाच दहा मिनटात ट्रॅक लगेच सुकला आणि आपण पुढचे इव्हेंट सुरू करण्यात आलेले होते. सिंथेटिक ट्रॅकमुळे आपण पावसातसुद्धा, पाऊस गेल्यानंतर उघड उघडीप मिळाल्यानंतर आपण ही भरती घेऊ शकतो. आणि सदरच्या भरतीमध्ये आम्ही काल पाचशे मुलं बोलवली होती, आज पाचशे मुलं बोलवण्यात आलेली आहेत. या भरतीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की ही पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि कोणी भूलतापांना, आमिषांना बळी बळी पडू नये. काय असेल तसे तर आमच्याशी आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांशी संपर्क साधावा. तसेच पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही एका मंगल कार्यालयाची सोय पण केलेली आहे. मंगल कार्यालयापासून इथपर्यंत आणण्यासाठी शासकीय वाहनंसुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. त्या बसेसमधून त्यांना येण्याजाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय या ठिकाणी मैदानामध्ये त्यांना काय आवश्यक फूड लागलं, फ्रूट लागले तर आपण ते पु पुरवत आहोत.
सर, दोन दिवस.
त्याच्याकडून एकच अपेक्षा आहे की काही काही फोटो कमी प्रमाणात आणतात, म्हणजे सहा फोटो आपल्याला आवश्यक आहेत आणि झेरॉक्स आवश्यक जे आहेत ते कागदपत्र ते सोबत घेऊन येणं त्यांनी गरजेचं आहे.
उमेदवारांचा प्रतिसाद उत्स्फूर्त असून पारदर्शक पद्धतीनं ही प्रक्रिया राबविण्यात येत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.